नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज गुरुवार 3 जुलै 2025. महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा वेळ न लावता व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे मुंबई. हळदीला आवक आलेली आहे 61 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 19,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 22,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 25,000 रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव. आवक आलेली आहे 58 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,100 रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आलेली आहे राजापुरी हळदीला 666 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,150 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 16,400 रुपये. पुढील बाजार समिती लोहा. आवक आलेली आहे 14 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6,701 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 10,301 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,200 रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे 1476 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दर 12,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,100 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 1236 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दर 12,025 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,850 रुपये. पुढील बाजार समिती भोकर. आवक आलेली आहे 8 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9,905 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 10,255 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 10,605 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.